प्रशासनाचं करायचं काय? प्रशासनाचं करायचं काय? बांधकाम विभागाचं करायचं काय? महापालिकेचं करायचं काय? रस्ता आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. रस्ता आमच्या.
इचलकरंजी शहरातील रिंग रोडवर पाईपलाईन बदलल्यानंतर वेळेत रस्त्याचे दुरुस्तीचे काम न केल्याने नागरिकांच्या संयमाचा बांध फुटला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते सांगली रोड या मुख्य मार्गावरील खड्ड्यामुळे वाहन चालकांचा जीव धोक्यात आला आहे. या विरोधात माजी नगरसेवक अब्राम आवळे यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील नागरिकांनी रास्ता रोको करत खड्ड्यांना पुष्पहार वाहून महापालिकेच्या प्रशासनाचा निषेध केला. महापालिकेने कृष्णा नळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्यासाठी खोदकाम केले. मात्र पाईपलाईन बदलून सहा महिने उलटूनही रस्त्याचे व्यवस्थित मुर्मीकरण किंवा पॅचवर्क केले गेले नाही. परिणामी मोठमोठे खड्डे पडल्याने वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. रिंग रोड हा मुख्य मार्ग असल्याने येथे वाहनांची मोठी वर्दळ असते, त्यामुळे अपघातामध्येही वाढ झाली आहे. सीईटीपी ते लालनगर या विभागात अनेक नागरिक अपघाताला बळी पडले आहेत. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक संतप्त झाले असून लालनगर, नारायणनगर, सुतारमळा, जाधवमळा, लाखेनगर येथील नागरिकांनी रास्ता रोको करत खड्ड्यांना फुले वाहून अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणावर जोरदार टीका केली. खोदकाम सुरू करण्यापूर्वी पॅचवर्क करण्याची ग्वाही महापालिकेने दिली होती, परंतु ती पाळली नाही. वेळेत काम न झाल्याने नागरिकांना अनावश्यक त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप करण्यात आला. रास्ता रोकोमुळे वाहतूक ठप्प झाली होती, त्यामुळे पोलिसांनी घटनास्थळी येऊन आंदोलनकर्त्यांना परवानगी नसल्याचे सांगितले. मात्र नागरिकांनी त्यांची बाजू मांडत महापालिकेचा निषेध सुरूच ठेवला. शेवटी पोलिसांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावून घेत चर्चा केली. आंदोलनकर्त्यांनी लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली आणि प्रशासनाला निवेदन दिले. माजी नगरसेवक अब्राम आवळे, प्रकाश बरकाळे, विकी जावळे, अमर आळंदे, बाळकृष्ण हत्तेकर यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील महिला आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. वेळेत काम पूर्ण न केल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. प्रशासनाने त्वरित रस्त्याचे काम पूर्ण न केल्यास नागरिकांचा संताप उफाळून येण्याची शक्यता असून यावर उपाययोजना करण्याची गरज आहे.
आम्ही त्यांना निवेदन देतो,
की आपलं आंदोलन कसं आहे, विनापरवाना आहे, बेकायदेशीर आहे, जमावबंदीचा आदेश
आमच्यावर कारवाई करावं, आम्हाला पाचशेवर द्या. खरी इथं कोणतरी मेल्यावर तुम्ही हे करणार काय?
वरिष्ठ काय निर्णय घेईल त्याला तुम्ही फक्त बापू काय करा, हे इकडे घ्या, हे चालू दे, एवढी रिक्वेस्ट आहे माझी.
नको नको. मग काय मग आमच्या आंदोलनाचा अर्थ काय सांगा? आमच्यावर कारवाई करा, तुम्ही
आंदोलन तुम्ही विनापरवाना बापू करायला लागलाय, कारवाई तर होईलच आता.
करा ना कारवाई आमच्यावर.
पक्ष आपली हे वरिष्ठ जे सांगतील त्याप्रमाणे आपण कारवाई करू, परंतु ही ही फक्त
यायला आमचे महाविकास आघाडीचे नेते आणि नगरपालिकेचे लोक येऊ द्यात, आम्ही त्यांच्या हस्ते
या लागले बांधकाम बांधकाम या जरा दादा,
रोज साहेब अपघात, रोज या रोडला अपघात आहे साहेब.
काय साहेब, गांभीर्य राहायला पाहिजे हो.
नाही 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 या लागल्यात बांधकाम विकास अधिकारी या लागल्यात.
बर. आणि पण त्याच्यावर अजून मुर्मीकरण झालं नाही, खडीकरण झालं नाही, त्या रस्त्याचं काय झालं ते?
नाही, तुम्हाला जाग कधी येणार आहे? कुणाचा जीव गेल्यावर?
आणि आता तुम्ही ते मक्तेदार काम करताय म्हणून सांगा. तो रस्ता पूर्ण चाळीस फुटाचा रस्ता खराब आहे.
किती भले भले मोठे ऍक्सिडेंट इथं झाल्यात या या चौकात इथं.
तुम्ही मोठे काम आहे, पुढारी आहेत, भाजपचे लोक जिथं आहेत तिथं तुम्ही काम करायला लागलाय आणि इथं गरीब वस्तू लोक नाहीतर खुर्च्या आमच्या मागण्या नाही.
जेवढे जेवढे त्यांचे तोंड बघून कामं केल्यावर कामं चालू आहे सगळी.